कसं झालं जेवण?
एक नंबर, <laughs> खूप भारी झालं, खरंच खूप छान झाले.
छान आहे ना? आणखी मग आम्ही चला, तर फायनली मित्रांनो आपलं जेवण तयार झालेलं आहे. आज माझ्या बायकोला जेवण बनवायचा कंटाळा आला होता, तर मी आज तिच्यासाठी जेवण बनवलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
सो गाईज, आज मला खूप कंटाळा आलाय जेवण बनवायचा. सो आपण यांना विचारून बघू हे माझ्यासाठी आज जेवण बनवतात का नाही. सो चला, ऐका ना,
हा
आज माझ्यासाठी जेवण बनवणं मला खूप कंटाळा आलाय. अहो
का हो?
मला आज कंटाळा आलाय, तुम्ही बनवा ना आज काहीतरी,
ठीक आहे, तर काय बनवू बोल तुझ्यासाठी?
तुम्हाला वाटेल ते बनवा, पण बनवा काहीतरी.
अंडा भुर्जी बनवू, चपाती?
चालेल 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 चालेल. सो गाईज, हे रेडी झालेले आहेत फायनली माझ्यासाठी जेवण बनवायला. सो बघूया हे कसं जेवण बनवतात ते आपण सगळ्यात. गाईज बघू शकता गोल चपाती बनतीये, मी पहिल्यांदा बघते आज. काय वाटतं तुम्हाला चपाती करून कसं वाटतंय तुम्हाला?
माझी बायको रोज माझ्यासाठी करते, एक दिवस मी तिच्यासाठी नाही करू शकत का?
बाई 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 बाई, काही भुर्जी कुठपर्यंत आली हो?
भुर्जी ऑन the way येईलच दोन मिनिटात करत ती.
हा काय, तुम्ही माझ्यासाठी अंडा भुर्जी बनवताय होय आज?
तुझ्यासाठी अंडा भुर्जी काय, तू बोलली तर मी पंचपक्वान्न पण बनवलं का?
मग आतापर्यंत मला खाऊ का नाही घातले अजून बनवून? कधी महिना झाला आपल्या लग्नाला आता.
तुम्हाला बोलली नाही ना, आता बनवतो की. आता तर महिना झाला, अभी तो शुरुआत हुई, अभी पूरी जिंदगी बाकी है ना मेरी जान.
आई ग. आता आपल्या चपात्या झालेल्या आहेत. आता आपण बनवत आहोत भुर्जी, म्हणजे हे बनवत आहेत भुर्जी. ओ इकडे बघा, हाय करा.
हाय
<laughs> इकडे बघू शकता तुम्ही आपल्या एवढ्या चपात्या रेडी झालेल्या आहेत. सो गाईज, आपली भुर्जी बनत आहे, बघू शकता तुम्ही. किती झाले हो?
होती दोन मिनिटं फक्त अजून.
दोन मिनिटं.
हां,
किती अंड्यांची बनवताय?
पाच सहा
सो गाईज, आपली पाच अंड्यांची आज भुर्जी बनत आहे.
कशा ठेवून होते पण
बनव. फुलंच का नाही घेतली तुम्ही? हे का घेतले
मला हे जास्त आवडतं.
का बरं? मी दहेजमध्ये जे आणले त्याचा पुरेपूर वापर करून घ्यायचा आहे का तुम्हाला?
त्याला दहेज नाही म्हणते, ते गिफ्ट्स असतात. काही पण नाही, नाव नाही ठेवायचं, बदनाम बदनाम नाही करायचं एखाद्या गोष्टीला.
बाई बघू शकता गाईज, मी जे भांडे आणले त्याचा पुरेपूर वापर चालू आहे.
तू आणली त्याच्यात जेवण पण तुझ्यासाठीच बनतंय ना. माझं काय, मी हॉटेलला पण जाऊन,
मी आतापर्यंत तो वापरायला काढला नाही, महिना झाला आपल्याला.
माझं काय, मी हॉटेलला जाऊन पण खाऊ शकतो ना गं. आता तुझ्यासाठीच चालू आहे ना सगळं काही, माझं काय फायदा आहे त्यात सांग बरं?
तुमचा काही फायदा नाही.
अजिबात नाही. मला काय, आता बेड पण आला तर तुझ्यासाठीच फायद्याचा आहे ना. माझं काय, मी खाली पण झोपत होतोच की आधी.
सोफा माझ्यासाठी आलाय.
हा सोफा पण तुझ्यासाठीच आहे ना, तुला कधी बसायला वाटलं, कधी तुझ्या आई वडील आले, माझं काय त्याच्यात?
होय होय ग, बघू शकता गाईज जावायला किती काळजी.
तर पोरगा मी खूप चांगला निवडलाय म्हणा.
पोरगा तुला चांगलाच भेटलाय ग, फक्त माझी चॉईस जरा चुकली, बाकी काही नाही.
काय कमी माझ्यात?
तुझ्यात कमी काहीच नाहीये, तुझ्यात थोडं जास्त आहे.
ते माहिती मला.
यो.
बघू आपण कसं झाले असेल.
हा, म्हणजे आतमध्ये टाकून उपयोग नाहीये.
हम्म शकता तुम्ही, मस्त वास येतोय.
हा हा, एक मिनिट.
बाई बाई गाईज बघू शकता तुम्ही.
तर फायनली मित्रांनो आपलं जेवण तयार झालेलं आहे. आज माझ्या बायकोला जेवण बनवायचा कंटाळा आला होता, तर मी आज तिच्यासाठी जेवण बनवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर चला आपण तिलाच विचारूयात की जेवण कसं झालंय ते. ठीक आहे, चला. ती आता जेवायला बसलेलीच असेल, तर आपण ति- तिला आज खाऊ घालूयात. ए बायको, चल ग, बस जेवायला. मी हो, मी तुझ्यासाठी जेवण घेऊन आलेलो आहे, हे बघ.
झालं का? सो फायनली आपलं जेवण रेडी झालेलं आहे.
हम्म. तुला कसं झालंय जेवण?
एक नंबर,
छान आहे ना? आणखी मग आम्ही
खूप भारी झाले, खरंच खूप छान झाले.
चल.
सो गाईज फायनली यांनी खूप छान जेवण बनवलेलं आहे. सो आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. आता आम्ही जेवण करतो. Bye bye.
Like करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे, thank you.